गेल्या आठ महिन्यापासून महिषा योजनेच्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही हे आंदोलन उभं केलं होतं काही गावांमध्ये जाऊन का जा लाक्षणिक उपोषण केली कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषण केलं त्या उपोषणाचा संदर्भ असा होता की भ्रष्टाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी जो भ्रष्टाचार केला त्याच्यावर कारवाई होण्यासाठी त्या कमिटीमध्ये काकडसाहेब हे इंचार्ज होते आत्ता साहेब जे आहे ते कोल्हापूर डिव्हिजनला असतात त्यांनी ॲडिशनल चार्ज घेऊन आत्ता सांगलीचं पूर्ण जे भ्रष्टाचार झालेत त्याचे इंचार्ज म्हणून त्यांनी नेमणूक करून घेतली परंतु मला एक सवाल आहे साहेब त्या समितीचे अध्यक्ष तुम्ही होता त्या समितीचा अहवाल असा होता की भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा शासनाला ज्यावेळी आम्ही केला शासनाने सुद्धा त्याच्यावरती असा अहवाल दिला की त्वरित त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि त्यांची वसुली सुद्धा लागावी असे ज्यावेळी तुमचा अहवाल आणि शासनाचा अहवाल आहे तर त्याच्यावर कारवाई अजून त्वरित का होत नाही याच्यावर आता सर्वसामान्य जनतेला प्रश्नचिन्ह पडू लागले कदाचित असं सगळेजण म्हणायला लागले की आवाला बाप दिसतोय बाब दाखवण्याची आलात का मी एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्यांच्या घरात असलेला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी गेले दीड वर्ष आम्ही महिषा योजनेच्या याच्यात पाठपुरवठा करतोय सहा ओव्हरफ्लो झाली झिरो पॉईंट चार टी एम सी पाणी वाया गेलं शेतकऱ्यांच्या बांधावरती शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं त्याची सुद्धा पंचनामे म्हणून अजून त्वरित भरपाई मिळाली नाही शेतकऱ्यांना दुर्ल केलं म्हणजे कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला एक रुपयाने सुद्धा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे आणि घाफीलपणामुळे जो ओवरफ्लो झाला त्यातून भरपाई एक रुपये सुद्धा आजपर्यंत मिळाली नाही आहे आमचा क्लिअर एक सांगायचा आहे की साहेब आता कोल्हापूर डिव्हिजनला आहे त्वरित या अधिकाऱ्यांवर जर तुम्ही साहेब कारवाई केली नाही तर तुमच्या ऑफिसच्या समोर आम्ही जन आंदोलन तिथं उभा करणार कोल्हापूरला जाऊ त्यानंतर जाधव म्हणून जे आता मेकॅनिकल डिव्हिजनचे आहेत मेकॅनिकल डिव्हिजन असू दे इलेक्ट्रिकल विद्युत असू दे किंवा असू दे हे भ्रष्टाचाराच्या याच्यामध्ये सर्वजण माकलेले आहेत या असल्या अधिकाऱ्यांवर त्वरित जर कारवाई केली नाही तर जाधव यांच्या विरोधात आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना शाही फसणार तोंडावरती हे आम्ही खुलं त्यांना आता आव्हान देतोय ह्याच्या पुढे जाऊन आम्ही आता गंटेवार साहेब जे आहेत नाशिकचे मेन त्यांना जाऊन याविषयी तक्रारी आम्ही लवकरच देणार आहे या दोन दिवसात तर आम्हाला एवढी सूचना करायची आहे काकड साहेब तुम्हाला या व्हिडिओद्वारे लवकरात लवकर तर तुम्ही दोषी अधिकाऱ्यांवर जर कारवाई केली नाही तुम्ही जर मॅनेज व्हायचा प्रयत्न आता जे तुम्ही ऍडिशनल चार्ज घेऊन आला हे मॅनेज करण्यासाठीच सर्व जर तुम्ही हा विषय मॅनेज केला आणि भ्रष्टाचारात जर सामील झाला आणि तुम्हाला नेमणूक कदाचित काही शक्ती असतील त्यांनी त्यासाठीच केलं जर हे दिसून आलं तर तुमच्या ऑफिसच्या बाहेर सुद्धा लवकरच जन आक्रोश आंदोलन आम्ही उभा करेन सात दिवसाच्या आत जर या गोष्टीवरती जाधवांवरती कारवाई झाली नाही तर त्यांना ऑफिसमध्ये जाऊन शाळी फासण्याचं काम आम्ही तिथं करणार आहे आणि आम्ही नाशिकला सुद्धा जाऊन घंटेवार साहेबांना याबद्दल पूर्ण खुलासा देतो थँक्यू